दिनांक तेवीस दहा पंचवीस रोजी सकाळी साडेसहा वाजताच्या दरम्यान एका नेक्सॉन गाडीने एका महिलेस ॲक्सिडेंट करून पळून गेली असा आम्हाला कॉल प्राप्त झाला. त्यानुसार आमच्या पोलीस स्टेशनचे निर्भया पथकाचे अधिकारी लोखंडे हे गाडीसह त्या ठिकाणी पोहोचले. त्या दरम्यान स्थानिक लोक त्या ठिकाणी जमले होते. महिला रस्त्यावर निश्चित पडली होती, बेशुद्ध अवस्थेत पडली होती. तेथील स्थानिक लोकांच्या मदतीने आमच्या निर्भया पथकाच्या महिला सूर्यवंशी तसेच पी एस आय लोखंडे यांनी आणि स्थानिक लोकांनी मिळून एक ॲम्ब्युलन्स बोलावून त्या ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन तिला शताब्दी रुग्णालय कांदिवली या ठिकाणी आंतररुग्ण म्हणून दाखल केले. त्या ती महिला बोलण्याच्या अवस्थेत नव्हती. तेथील डॉक्टरांनी त्यांना I C यूमध्ये दाखल करून तिच्यावर त्वरित वैद्यकीय उपचार चालू केले. नमूद महिला ही होशमध्ये नसल्यामुळे त्यावेळी तिचा जबाब घेता आला नाही. ज्यावेळी ती संध्याकाळी ज्यावेळी ती शुद्धीवर आली त्यावेळी आमचे महिला पोलीस उपनिरीक्षक यांनी तिच्याकडे चौकशी केली. सदर ठिकाणी डॉक्टर होते. सदर चौकशीमध्ये नमूद महिलेने तिच्याशी तिच्यासोबत तिने विनो विनय या नावाच्या इस इसम आणि त्याचे दोन मित्र यांच्यासोबत एका पा हॉटेलमध्ये पार्टीसाठी गेली होते. सदरची पार्टी संपवून ते गाडीतून फिरत होते आणि गाडीतून फिरत असताना सकाळी सहाच्या दरम्यान त्यांच्यासोबत असलेले विन विनीतचे दोन मित्र ह्या यांना सुमेरनगर जंक्शन येथे सोडलं आणि त्या महिलेस महिलेने तिचा पत्ता I C colony, M H B colony असं सांगितलं होतं, म्हणून तिला लिंक रोडने डॉन बॉस्को सिग्नलच्या ठिकाणी आली आणि डॉन बॉस्को सिग्नलच्या ठिकाणी ठिकाणाहून गाडी अग्निशमन दलाच्या समोरून जात असताना तिथून तिचा मोबाईल वाजला. तो मोबाईल कोणाचा होता हे काही माहिती नव्हतं, परंतु तो मोबाईल वाजला हा त्या इस गाडी चालकाचा होता असं त्याचं म्हणणं आहे. आणि तिने तो मोबाईल आपला आहे सांगून त्याच्याशी भांडण झालं. त्याने गाडी त्या ठिकाणी उभी केली. तो भांड त्याच्याकडनं तो मोबाईल काढून घेतात, त्याच्यात त्यांनी शिवीगाळ करून तिला मारहाण केली आणि ती तो गाडीच्या बाहेर आला गाडी उभी करून. तेवढ्यात ती गाडीच्या बाहेर उतरली, तसा तो आतमध्ये उतरला बसला आणि ती त्या दरम्यान ती महिला गाडीच्या बोनेटवर चढली आणि ग बोनेटवर चढली असतानासुद्धा त्याने तिला खाली न उतरवता गाडी चालवत पुढे पुढे नेलं आणि ती पुढे घसरून गाडीच्या खाली पडली. तरीसुद्धा त्याने गाडी उभी न करता तिच्या अंगावर गाडी घालून पळून गेला.
म्हणून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याकरिता नमूद महिलेने तक्रार दिली. त्यानुसार आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि गुन्हा दाखल करून त्या नमूद आरोपितास अटक करून त्याला सध्या तो पोलीस कोठडीत आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.